खासदार Omraje Nimbalkar आपल्यासोबत आहेत. लातूर जिल्ह्यातली एक महत्त्वपूर्ण असलेली औसा नगरपालिकेच्या प्रचारात येत आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये खरं तर ही नगरपालिका आहे, महत्त्वपूर्ण नगरपालिका आहे. आपल्यासाठी काय अजेंडा घेऊन आपण लोकांसमोर जातो आहोत विकासाचे?
निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून सामूहिकपणे आम्ही थेट नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक त्या ठिकाणी पार पडते, त्याचबरोबर पूर्ण नगरसेवकही निवडून द्यायचे औसा शहरातील नागरिकांना. तर त्या अनुषंगानं एक सुशिक्षित चेहरा महाविकास आघाडीच्या रूपानं आमच्या उमेदवार, आमच्या भगिनी आहेत आणि औसा शहरातील नागरिकांना एवढंच नम्र निवेदन करणार आहे की निश्चित आमच्याकडं कुठली आर्थिक रसद, आर्थिक ताकद, आर्थिक क्षमता, कारण वारंवार निवडणुका ज्या लढवल्या जातात ती त्या उमेदवाराची आर्थिक परिस्थिती बघून त्याला उमेदवारी द्यायची की नाही इथपासून सुरुवात असते. पण मला वाटतंय की एक कार्यक्षम माणूस, सुशिक्षित माणूस की ज्याला सर्वसामान्य माणसाबद्दलची जाण आहे आणि जो अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करू शकतो, अशा माणसाला मतदाराने सुद्धा संधी देणं हे मला वाटते लोकशाही सुदृढ करण्यामागचं एक प्रमुख कारण आहे. आणि सामान्य लोकांनी सामान्य कुटुंबातल्या सामान्य उमेदवाराला, ज्याला सामान्य लोकांची जाण असेल अशाच माणसाला त्या ठिकाणी निवडून देणंसुद्धा काळाची गरज आहे. कारण निवडणुका म्हणल्या की प्रचंड पैशाचा वापर असतो आणि मग आर्थिक रसदीच्या जोरावर निवडणुका जिंकण्याची भाषा होते. पण मला वाटते मी एकमेव उदाहरण आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोट्यवधी रुपये माझ्या समोरच्या उमेदवारांनी वाटप केलेले असताना सुद्धा सामान्य लोकांना तब्बल 3,30,000 इतक्या मताच्या फरकानं देशाच्या सर्वोच्च सभागृहात मला पाठवलं आणि तोच धागा पकडून त्या पद्धतीचं राजकीय क्षेत्र त्या ठिकाणी निर्माण व्हावं, चांगली माणसं ह्या राजकारणात यावी. कारण जो माणूस पैसे खर्च करून तुमच्या पुढं आलाय निवडून, तो तेच पैसे कमवायचा प्रयत्न करणार आणि जो माणूस तुमच्या सगळ्यांच्या प्रेमावर, सहकार्यावर, तुम्ही ठेवलेल्या कामाच्या अपेक्षेवर निवडून आलाय, तो आपल्याशी ऋणी राहून त्या ठिकाणी आपल्यापैकी एक आहे असं समजून तुमच्यासाठी कायम काम करत राहील. मला वाटतं ही भावना जागृत करण्यासाठी आणि सुदृढ करण्यासाठी सर्वसामान्य औसा शहरातील मतदार बंधू आणि भगिनींना मी एवढंच नम्र निवेदन करतो की येणाऱ्या 2 डिसेंबरला जे मतदान होतं आहे तिथं त्या ठिकाणी आमचं जे चिन्ह आहे मशाल आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा हाताचा पंजा, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्षाचा तुतारी वाजवणारा माणूस, त्याचबरोबर मनसेसुद्धा आमच्यासोबत आहे. ह्या सगळ्याच्या सगळ्या उमेदवारांना आपण बहुमोल असं मत देऊन प्रचंड मतानं विजयी करावं.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता तिजोरीची भाषा व्हायला लागली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांची औशामध्ये सभा झाली, तर त्यांनी सांगितलं की म्हणजे आर्थिक नाडी जी आहे किंवा तिजोरी जी आहे ते माझ्याकडे आहे. तर चंद्रकांत दादा म्हणतायत की त्याचा मालक वेगळा आहे आणि मालकाला विचारल्याशिवाय तिजोरी खोलता येत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं, ह्या पद्धतीची वक्तव्य Maharashtra राज्याच्या प्रमुख पदावर बसलेल्या व्यक्तीकडनं तर शोभत नाहीत.
मला आपल्याला सांगायचं की मी ज्यावेळेस लोकसभेला विजयी झालो त्यावेळेस मी माझी पहिली प्रतिक्रिया ही दिली होती की मला ज्यांनी मतदान टाकलंय त्याचाही मी खासदार आहे आणि ज्यानं नाही टाकलं त्याचाही मीच खासदार आहे. त्यामुळं बिलकुल मनात कुठला संकोच बाळगू नका, कारण तुमची काम करण्याची जबाबदारी मला वाटते माझी आहे. तुम्ही संविधानिक मार्गानं लोकशाहीनं जे तुम्हाला मताचा अमूल्य अधिकार दिला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, त्या मताचा अधिकार वापर करून आपण त्या ठिकाणी मला त्या पदावर बसवलं आहे. मला वाटतंय एकदा आपण पदावर बसलो की मग आपण कुणाशीही ममत्वभाव किंवा आकसभाव न ठेवण्याची शपथ त्या ठिकाणी ईश्वराला साक्ष ठेवून संविधानाची वाहतो. मला वाटते त्या शपथेचा विसर कुठल्याही प्रमुख पदावर बसलेल्या व्यक्तीने त्या ठिकाणी पडू देऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण विश्वस्त आहेत. जो काही पैसा त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसं टॅक्सच्या रूपानं जमा करतात, मग GST असेल, इन्कम टॅक्स असेल, वेगवेगळ्या प्रकारचे जे कर आहेत शासकीय, जे सर्वसामान्य माणसाच्या खिशातून त्या ठिकाणी शासन गोळा करतं, त्याच कराच्या रूपानं जमा झालेला पैसा लोकांच्या कामासाठी, समाज उपयोगासाठी आपण खर्च करत असतो. मला वाटतंय ते पैसे आपल्या वडिलोपार्जित इस्टेटीचे किंवा आपल्या बापजादेच्या इस्टेटीकडून आलेले नाहीत. हा पहिल्यांदा जो म्हणजे समज आहे काही लोकप्रतिनिधीचा, तो पहिल्यांदा दूर करावा. हा लोकांचा पैसा आहे, आपण विश्वस्त म्हणून तिथं बसलोय आणि आपण सगळ्यांशी समान वागणूक ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे, ते त्यांनी पार पाडावं एवढीच अपेक्षा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोण काही जरी म्हणलं असेल तरी संविधानाची ताकद इतकी मोठी आहे की त्या ठिकाणी नगरपालिकेच्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्या त्या नगरपालिकेला निधी हा द्यावाच लागतो. मी मंत्री आहे, मी अर्थमंत्री आहे, मी खासदार आहे, मी आमदार आहे, मी मुख्यमंत्री आहे म्हणून कुठल्याही व्यक्तीला त्या नगरपालिकेच्या हक्काचे पैसे अडवता येत नाहीत. हे जनतेनं पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. आजपर्यंत प्रशासक राज होतं, त्यांनीच त्यांच्याच शासनातले अधिकारी त्या ठिकाणी प्रशासक होते, म्हणून त्यांना वाटलं की ते सगळं आपल्याच ताब्यात आलंय. आता लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जाणार आहेत, नगराध्यक्ष त्या ठिकाणी जाणार आहे, नगरसेवक त्या ठिकाणी जाणार आहे. त्यामुळं लोकांनी निवडून दिलेल्या नगराध्यक्षाला, लोकांनी निवडून दिलेल्या नगरसेवकाला संविधानिक अधिकार आहेत आणि त्या अधिकाराचा वापर करून निश्चितपणे आमचे निवडून गेलेले लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी ह्या नगरपालिकेसाठी आवश्यक असणारा निधी खेचून आणतील. आपल्या माहितीसाठी एकच सांगतो की मी विरोधी पक्षाचा खासदार आहे, पण तरीसुद्धा गडकरी साहेबांकडे जाऊन त्या ठिकाणी माझ्या संविधानिक जेवढं मला आयुध आहेत त्या आयुधाचा वापर करून टेंभुर्णीपासून ते लातूरपर्यंतचा जो चौपदरी मार्ग होता, जो कित्येक वर्ष त्या ठिकाणी प्रलंबित होता, तो मंजूर करून घेण्यात सुद्धा मला यश आलंय. आणि सगळेच लोकप्रतिनिधी सारखे नसतात, काही गडकरी साहेबासारखे पण असतात, त्यांनी म्हणले नाही की बाबा विरोधी पक्षाचा खासदार आहे, हा विरोधी पक्षाचा खासदार मागणी करतोय. त्यांनी हा विचार केला की बाबा लोकांसाठी काय उपयोगाचं आहे, लोकांसाठी काय आवश्यक आहे आणि ते त्यांनी तातडीनं पूर्ण केलं. मला वाटते मी सुद्धा खासदार म्हणजे काही देव नाही किंवा मी म्हणजे खासदार झालो म्हणजे फार कोणी मोठा झालो आणि लोकांपेक्षा मी वर आहे असं समजायचं कुणीही कारण नाही. लोकांच्या माध्यमातून लोकांनी तुमचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आपल्याला नियुक्त केलं आहे, ते जबाबदारीनं त्या पदाचा वापर आपण करणं अपेक्षित आहे.
Mahendra Jondhale, TV9 Marathi, Latur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.